देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान स्वामी ना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. कृष्ण हरी मंडळी, तर आत्ताच देवपूजा झालेली. तर आमचा आता कार्तिक मास सुरू झालेले, काकडा सुरू झालेले. तर काकडा मी साडेसहाला आले आणि आल्याच्या नंतर देवपूजा केली. तर पहा देवपूजा करायला कसंही अर्धा पाऊण तास लागते. तर आता सात वाजून बावीस मिनिट झालेले आहेत. आता तर ज्येष्ठ देवपूजा झाली, आरती झाली, सगळे झालं. तर आज नाही का आता का आपल्याला कोजागिरी पौर्णिमेपासून आमचा काकडा सुरू होते. तर कोजागिरी तर प्रत्येक करतेच आपापल्या परीनं घरी करते, कोणी असं प एका ग्रुपमध्ये करतात. तर माझ्या घरी दररोजचा आमचा हरिपाठ असतो, गलीतला बायका म्हणून आम्ही हरिपाठ करतो घेतो. तर बायका म्हणल्या आपण पण काकडा हे कोजागिरी करू म्हणल्या. जरी चार पाच दिवस झाले कोजागिरी पौर्णिमेला तरी पण आपण करू म्हणल्या, चालते म्हणल्या, पंधरा दिवसात कधी पण करतात. तर आम्ही काय केलं, काल पैसे जमा केले सगळ्यामध्ये आणि आज कोजागिरी करणार आहेत संध्याकाळी माझ्याच घरी सगळे. आणि कोजागिरीचं दूध आळवत आळवत आम्ही मस्त हरिपाठ, गवळणी, अभंग मस्त आनंद घेणार आहेत. तर पाहता ज्येष्ठ देवपूजा झालेली. बाकी कामं आवरून घरातली आपल्याला कोजागिरीची आज तयारी करायची, दूध आणणं, त्यासाठी लागणारं पूर्ण साहित्य जमा करणं. तर चला तर म्हणजे आता आम्ही मस्त महिला महिला कोजागिरी करणार आहे संध्याकाळी, मस्त भजन बिजन. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इकडून आल्याच्या नंतर देवपूजा वगैरे झाली आणि चला म्हणलं आता आम्ही आज आमच्या माझ्या घरी हरिपाठ असतो दररोज, दहा पंधरा वीस जणी बायका असतात. तर म्हणलं त्या म्हणल्या चला आपण कोजागिरी करू. तर कोजागिरी होऊन झालं ते तीन चार दिवस, तरी पण म्हणल्या चला आपण करू म्हणल्या. तर या पंधरा दिवसात कधी पण करतात म्हणलं. तर आम्ही कोजागिरीचे दूध सामान सगळे आणून तयारी झाली ती आणि संध्याकाळी चुलीवर मस्त दूध शिजत होतं आणि आम्ही हरिपाठ हे आमचा चालूच होता. तर आमचा दररोज हरिपाठ असल्यामुळं छोट्या मुली असतात हरिपाठाला, मोठ्या बायका असतात, वयस्कर असतात. तर ह्या मुली दररोज हरिपाठामध्ये असं आम्ही काय करतो, पावल्या खेळून हरिपाठ म्हणतो. बायका नाहीत, कोण उठतं कोण नाही, पण मुली दररोज उभा राहून त्यांना मी पावल्या आम्ही असं शिकवतो. तर आता दररोजची थोडी थोडी मुली मुलींची प्रॅक्टिस झालेली होती. तर आज त्या मनानेच हरिपाठाच्या तालावर अशा पावल्या हे खेळू लागल्या. तर अं, सगळ्या मुली. तर या पाहता आता प्रत्येक ठेप्या गणेश आम्ही वेगवेगळी पावल्याची हे केलेली आम्ही स्टेप स्टेप बाय स्टेप. तर मुली दररोज करून करून त्यांच्या असं चांगलंच प्रॅक्टिस त्यांची झाली होती. तर त्या म्हणल्या आज आम्ही मनाने पावल्या खेळतो. तर ठीक आहे म्हणलं. तर आता पावल्या खेळणं चालू होत्या. आणि पावल्या झाल्याच्या नंतर तर पाही रामकृष्ण हरीवर असा ठेपा, म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या. आणि आम्ही नाही का आता मंदिर थोडंसं लांब असल्यामुळं माझ्या गल्लीतल्या पूर्ण बायका आम्ही सगळ्या मिळून काय करतो, माझ्या घरीच पटांगणा मोठं अंगणामध्ये पंधरा वीस बायका असतात, कधी दहा पंधरा असतात, अडचणीनुसार कोणाच्या कोणी गैरहजर. तर आम्ही काय करतो, दररोज हरिपाठ घेतो, पुन्हा थोडंसं असं ज्ञानाचं थोडंसं बोलतो, प्रवचनासारखं समजा. तर पहा मी आता हे अवघाचे संसारवर आम्ही एक दुसरी एक ताई आणि आम्ही मुलींसोबत असा फेर धरला होता. आणि एक गवळण पण आम्ही त्याच्यात केली, किती सांगू मी सांगे कुणाला. तर त्या गवळणीवर पण आम्ही असं मस्त आनंद घेतला मस्त असा. आणि ह्या मुलीने पण सोड हरे जाऊ दे मला बाजार ह्या गवळणीवर ह्या मुलीने पण मस्त असा डान्स केला, नाचू नाचू गवळण केली. आणि खूप छान आम्ही असं म्हणजे इतका आनंद लुटला. रात्री एक बारा वाजेपर्यंत आमचं भजन चालू होतं. आम्ही एक माझ्याकडं पितळाचं कृष्ण चांगली मोठी मूर्ती आहे, तर आम्ही ते पण मांडली होती सगळ्याच्या मेळ्यामध्ये, तिच्या पूजा केली, त्याला दुधाचा असा नैवेद्य. आम्ही बारा वाजेपर्यंत खूप आनंद घेतला सगळ्या जणींनी. तर मुली पण अशा उत्सुक होत्या. तर पहा गवळणीवर इतकं मस्त आहे, त्यां त्यांनी असं म्हणजे मस्त डान्स हे केला. आणि तिकडं आमचं इकडं चालू होतं अभंग गवळणी समजा असं भारूड हे ते चालू होतं मस्त सगळ्यांचं. आणि तिकडं चुलीवर पण आम्ही मस्त दुधाला बघत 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 आम्ही तिकडं दूध पण चुलीवर शिजत होतं. आणि इकडं पाहता काय काय मुली बसल्यात, काय काय मुली घ्यायल्यात. आणि नाही का मंडळी, आमचं गाव खूप मोठं असल्यामुळं असे कार्तिक मासामध्ये एक महिनाभर काकडा करतात. तर गावामध्ये खूप ठिकठिकाणी काकडा सुरू असतो, मोठं गाव असल्यामुळं. मंदिर प्रत्येक मंदिरामध्ये पुरुषांचे असे बायकांचे काकडे सुरू असतात. आणि आता मी पण कार्तिक मास सुरू झाला तसं आम्ही दोघेजण आमच्या गलीतल्या, आणि कधी कोणाच्या अडचण एक मुलगी पण असते सोबत, तर आम्ही असं काकड्याला जातो. तर थोडंसं मला मंदिर लांब आहे, तर कारण मी एकदम आमच्या गावच्या बसस्टँडला मेन रोडला घर आहे माझं, तिथून गावात यावं लागतं, दहा पंधरा मिनटं लागतात. तर पहाटे पा साडेचार पावणे पाचला येतो, तर त्यामुळे आम्ही एक दोघी सोबती जातो. तर असं म्हणजे खूप आणि मंदिरात खूप बायका असतात, पण कसं आहे आता अलीकडं कोणाला सुतक असतं, कोणाची अडचण असते, कोणाची काय असते, तर पण भरपूर अशा बायका असतात. आणि शेवटी शेवटी तर आम्ही खूप काकड्याची समाप्ती हे ते खूप असं जोमा जोरात दरवर्षी करतो. खूप वर्षापासून आमचं याचं म्हणजे काकड्याचं आमचं सगळ्या बायकाचा मिळून मंदिरात काकडा चालू असतो वर्षानुवर्ष. तर चला तर म्हणलं. आणि संध्याकाळी नाही का हरिपाठाला यायला मी आमच्या घरीच केलेले सगळा ग्रुप आम्ही तयार, आम्ही तिथं म्हणतो. तर पाहिजे करत करत तिकडं दूध पण तयार झालं मस्त. तर चला म्हणलं आता दूध छोट्या दुरणं असतात ना आपली पंक्तीतली, ते दुरणं आणले, ते दुरणामध्ये दूध वाढणं पण पोरींचं चालू होतं. मग तिथं कृष्णाला पण दुधाचा नैवेद्य दाखवला ह्याला. आणि पा दूध हे देणं, प्रत्येकाला दूध देणं पण चालू होतं.
तर मस्त आनंद झाला. तर मंडळी, आमचा कसा वाटला आजचा छोटासा कोजागिरी पौर्णिमेचा हरिपाठाचा अभंगाचा व्हिडिओ? आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.